आज माननीय हायकोर्टाने 6 जूनला जे जयभीम नगरमध्ये राहणारे अंदाजे 600 परिवार गेला पिढी दर पिढी राहत होते, ज्या लोकांवर महानगरपालिका एस वार्डचे अधिकारी, पवई पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, तसेच स्थानीय बिल्डर आणि स्थानीय नेते यांनी हात मिळवणी करून सरकारच्या संरक्षण प्राप्त करून त्यांना बेघर करण्याचा जो पाप केला होता, त्याच्या विरुद्ध माननीय हायकोर्टाने दखल घेतलेली आहे आणि माननीय हायकोर्टाने एसआयटीच्या मार्फत संपूर्ण प्रकरणाची जाच करण्याचा निर्देश आज दिलेला आहे. मी त्या आदेशाचा स्वागत करतोय आणि मी अपेक्षा करतोय की आता जयभीम नगरच्या रहिवासियांना माननीय हायकोर्टाच्या माध्यमातून निश्चितपणे न्याय मिळेल. हायकोर्टाने जे आदेश दिलेला आहे त्याच्यामध्ये एसआयटीच्या माध्यमातून प्रत्येक विषयाची चौकशी करण्याचा आदेश मुंबई ॲडिशनल सीपी क्राईमच्या माध्यमातून ते एसआयटी गठीत होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून सखोल प्रकरणाची चौकशी करून पुढची तारीखला ते अहवाल माननीय हायकोर्टाला देणार आहे. तसेच माननीय हायकोर्टाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की मनपानी 2 आठवड्यामध्ये ज्या नियमबाह्यप्रमाणे कारवाई केलेली आहे त्याचा अहवाल माननीय हायकोर्टाला त्यांनी सादर करावा. आज या आदेशानंतर महाराष्ट्राची महायुती जी सरकार आहे, ज्या बिल्डर लोकांना मदत करण्यासाठी गोरगरीब लोकांवर अन्याय करून त्यांना बेघर करण्याच्या कट करतायत, कट रचतायत, अशी सरकारवर चपराक लावण्याचं काम मुंबई हायकोर्टाच्या आदेशाच्या नंतर हा झालेला आहे. मी हायकोर्टाच्या आदेशाचा सन्मान करतोय आणि स्वागत करतोय आणि ही अपेक्षा व्यक्त करतोय की येणाऱ्या काळामध्ये माननीय हायकोर्टाच्या माध्यमातून जयभीम नगरच्या रहिवासियांना निश्चितपणे न्याय मिळेल. तसेच मनपा आयुक्त आणि मुंबईचे पोलीस आयुक्त यांना सुद्धा माझी विनंती आहे की माननीय हायकोर्टाने एसआयटी गठीत करून ह्या सखोल प्रकरणाची चौकशीचा जो आदेश दिलेला आहे ती चौकशी निष्पक्षपणे व्हावी म्हणून पवई पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षक, एस वार्डचे मनपाचे वार्ड ऑफिसर आणि एस वार्डचे डीएमसी त्यांना त्वरित तिथून बदली करावा, जेणेकरून एसआयटीच्या माध्यमातून निष्पक्ष जाच होईल आणि जयभीम नगरच्या रहिवासियांना न्याय मिळेल अशी मी आशा व्यक्त करतोय. धन्यवाद.